पावसाळ्याला सुरुवात झाली की पर्यटकांची पावलं माळशेज घाटाकडे वळतात. सध्या या घाटात पावसामुळे आल्हाददायक वातावरण देखील निर्माण झालंय. त्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटक माळशेज घाटात दाखल होत आहेत. इथल्या नैसर्गिक सौंदर्याचा आढावा यावेळेस ते आनंद घेत आहेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी. आपण तो पाहूयात.
उन्हाच्या काहिलीनंतर आता जेव्हा पावसाची सुरुवात झाली आहे तर निश्चितच सगळ्यांची पावलं ही अशा ठिकाणी वळायला लागलेली आहेत ज्या ठिकाणी पाऊस हा बरसत असेल, धबधबे असतील आणि निसर्गाने भरभरून तिथे एक प्रकारे जी उधळण आहे ती केलेली आहे. असंच ठिकाण म्हणजे पुणे जिल्ह्यातलं माळशेज घाट. हा जो रस्ता आहे नगर कल्याण या मार्गावर असणारे माळशेज ठिकाण, या ठिकाणी आता जर पाहिलं तर धुक्याने जणू काही चादर पसरली आहे असंच वाटावं असं सगळं वातावरण झालेलं आहे. संपूर्ण घाटामध्ये अशा पद्धतीने आपण पाहिलं तर धुके हे पसरलेले आहेत, ढग हे खालून येताना दिसत आहेत आणि मधूनच पाऊस आणि मधून ऊन अशी सगळी काहीशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे माळशेज घाटामध्ये मोठ्या प्रमाणात आता पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे. शनिवार रविवारी वीकेंडला तर इथे अक्षरशः गर्दी होते. ही गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना बंदोबस्त ठेवावा लागतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि माळशेज घाटातले हे दृश्य अतिशय विलोभनीय असं आहे आणि त्याच्यामुळेच प्रत्येक मानवी मनाला याची भुरळ न पडेल तरच नवल. अविनाश पवार, NDTV Marathi, Malshej, Pune.